सर्व शेतकरी बांधवासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आज तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. आज हळदीच्या दरात सतरा हजार रुपयापर्यंत हळदीचा दर पोहोचलेले आहेत. मित्रांनो, सांगली बाजार समितीमध्ये सतरा हजार रुपयाचा दर मिळत आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सहाशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी नांदेड येथे ठिकाणी हळदीला दर मिळाले आहे बारा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आलेली आवक आलेली आहे एकशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त सांगली या ठिकाणी दर मिळाले आहे सोळा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सातशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे एक हजार ऐंशी क्विंटलची. कमीत कमी रिसोड या ठिकाणी हळदीला दर मिळाला बारा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपयाचा. तर मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.